दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, दादा आज या उंबरवेढे मैदानामध्ये ना एक अ, खूप चांगली गाडी पळताना बघितली आम्ही, आपला घरचा साज अ, महबूब, आणि जे म्हणजे प्रेक्षकांना आतुरता होती महबूब कधी पळेल, तो आज पळाला आणि बॅनरवर गाडी जमलेली होती. अ, संपूर्ण माहिती द्या.
खरं तर म्हणजे प्रेक्षकांच्या इच्छेनुसारच गाडी पालवायची होती. अं, मथुर मेहबूब पालवत होता, पण अं, ती अं, पायरा वेगवेगळा झाला, कारण आम्हाला महबूब पालवायचा होता. आणि महबूबची गाडी जमल्यानंतर आम्ही दुसरा कुठला विचार न करता आम्ही घरचे वासराच विश्वास दाखवला जास्त, म्हणून स्वतःची गाडी पळवली आम्ही.
अ, दोन दिवस चर्चा होती महबूब सोबत कोण निघेल, तर अ, आता मी मगाशी एक तुमची छोटीशी एक मुलाखत पण टाकली, सर्वांना वाटलं मथुरच निघेल, पण अतिशय वेगळाच म्हणजे नियोजन झाला आणि घरचा साथ पळवला आणि समोरची गाडी होती ना ती पण खूप चांगली होती आणि ही गाडी म्हणजे तुमची बॅनरवर जमली, त्याच्यानंतर म्हणजे कसं काय नियोजन ठरवलं तुम्ही?
बॅनरवर जमली म्हणजे एक त्यांचा आठ त्यांची आठ होती चौसा एक बैल म्हणून, त्याच्यामुळे चार दाती कंपल्सरी होता. बैल बैल दाखवून होता आणि आमच्याकडे चार जाती नसताना मग कशाला विचार करा दुसरा, आपला आदत आहेतच ना, म्हणून त्याच्यामुळे आदतच टाकला आम्ही घरचाच. आणि कोणाला ज्यांना ज्यांना सांगला ना खरंच सांगला आम्ही, जे जे फोन करून विचारत का कोणला पालणार आहे कुठला पालणार आहे, तर आम्ही घरचंच सांगायचो. तर प्रत्येकजण बोलतं का तुम्ही <laughs> खोटं बोलता आमच्याशी, पण आम्ही खोटं नाही बोललो त्यांच्याशी, त्यांना मेहरबानच टाकलेला.
अ, नक्की ना, खाली सुट्टीवर मी पण गेलो शूट करायला गाडी, अ, प्रेक्षकांचा खूप जल्लोष बघितला, कारण महबूब जेव्हा पण निघतो तेव्हा प्रेक्षकांचा जल्लोष होतोय.
प्रेक्षकांचा प्रेम आहे महबूबवर, त्याच्यामुळं जल्लोष तो निघल्यावर होतच. आम्हाला पण आनंद वाटतो प्रेक्षक जेव्हा जल्लोष करतात, आम्हाला पण एक उत्सुकता आणि एनर्जी निर्माण होते आमच्या शरीरात का श प्रेक्षकांचा फॉर्म असल्यामुळे आम्हाला पण कुठेतरी मान उंच करून चालायला भेटतं मैदानात.
अ, तुम्हाला आठवत असेल मी पिसर्वे मैदानामध्ये तुमची मुलाखत घेतली, अ, जे चाहते आहेत त्यांची म्हणजे एक आवर्जून इच्छा होती की महबूब पलावा आणि तुम्ही त्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं थोडा धीर धरा, महबूब नक्की पळेल, आणि आज तो धीर तुम्ही दाखवला आणि चांगली गाडी पळवली.
धीर अजून पण मी सांगत नाही का अजून पण बैल पाहिजे असा हे केला, पण अजून पण धीर धरा, अजून पण एक मोठी गाडी चांगली व्हाय करायची आहे आपल्याला आणि ती लवकरात लवकरात तुम्हाला दिसेल. त्यामुळे अजून तुम्ही पण संयम ठेवा प्रेक्षकांना आणि मी पण संयम ठेवतो.
आता आतुरता राहील त्या गाडीची जी अ, खूप वर्षापूर्वी पळायची आणि ती आता पण लोकांना अपेक्षित आहे तीच गाडी म्हणजे मथुर आणि महबूब.
शंभर टक्के जुलल गाडी मथुर आणि महबूब, आणि ही ल प्रेक्षकांची लवकरच इच्छा या दोन तीन मैदानात पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही म्हणजे कालचं धोका एकदा नक्कीच चुकणार आहेत. आणि गाडी चांगली जर जोड झाला तर शंभर टक्के जर गेल्या वर्षीसारखी खिडकाळी जी शर्यत झालती तशी पुन्हा एकदा शर्यत होण्याची अपेक्षा आहे आम्हाला.
अपेक्षा आहे. आणि नेहमीप्रमाणे आपला ड्रायव्हर त्याच्याविषयी काय बोलाल?
आमचा हक्काचा ड्रायव्हर नेहमीप्रमाणे, आणि पहिले पण बोलत आलो, आमचा विश्वास आणि हक्काचा ड्रायव्हर एकच आहे बाबू ड्रायव्हर, की त्याच्यावर आम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवतो आणि तो नेहमी तो तसा करून पण दाखवतो का तुम्ही फक्त गाडी नीट सोडा, बाकी पुढचं काम मी करतो काय करायचं.
अ, समोरची गाडी होती ना आपले सुनील शेठ भोईर यांच्या टिटवीचं पण खूप मोठं नाव आहे आणि त्या वासरू वासरू पळाला तो पण खूप चांगला पळाला, त्या जोडीविषयी काय बोलाल तुम्ही?
ती जोडी म्हणजे टिटवी पण अत्यंत चांगला पालणारा बैल आहे, नंबरचा बैल बोला जाईल सुनील शेट्टी, आणि ते आपले मित्रच आहेत. एक प्रेमा खात्री शर्यत जमलेली बॅनरवर, आणि किस्मत हा वासरू लपून होता तो, पण नंतर आम्हाला दिसला, बोलो आम्ही पण थोडे गांगारलेलो का हा वासरू डायरेक्ट मध्ये कसा आला, पण चांगला पाळणारा बैल होता. कुठेतरी शर्यत झाली, आम्हाला पण आनंद वाटला का आम्ही पण चांगली गाडी शर्यत केली म्हणून. कुठेतरी घरच्या गाडीवर एवढी रिस्क घेणं आम्हाला पण योग्य नव्हतं वाटत, पण योग्य रिस्क घेतली, कुठेतरी फायदा ठरला आमच्यासाठी.
अ, मी माझे चॅनल करून तुम्हाला अभिनंदन असं देईन की प्रेक्षकांना आतुरता असं- अशा गाड्या मोठ्या लवकर पाहायला मिळाव्या आणि ते आज लवकर झाली तशी गाडी.
जर बॅनरवर जमले तर आता लवकर होतात, मैदानात नाव असतं बिनजोडचा, त्याच्यामुळं किती जमतंय नाही जमत तर प्रेक्षकांच्या इच्छेनुसार लवकर व्हावा ही शर्यती नक्कीच व्हावा, पण जमल्या तर गाड्या नक्कीच होतील. आज जर गाड्या जमून आल्या ना आपल्या तर लवकर काढल्यानंतर आम्ही पण आज अडीचला बैलं काढली, साडेतीनला शर्यत झाली.
आणि गुरु आणि शिष्य काय बोलाल मै- महबूब आणि मेहरबानबद्दल?
का आता गुरु आणि शिष्य त्यांच्याबद्दल काय अजून मी काही व्हिडिओ बघितले ना आतापर्यंत, ड्रायव्हरची अजून काय मुलाखत घेतली नाही, त्याच्यामुळं नक्कीच चांगली पळाली असेल. प्रेक्षकांच्या तोंडातून तर आम्हाला चांगलंच ऐकायला भेटलं आहे, गाडी अतिशय चांगली पळाली आणि कॉमेंटर पण बोलले का घरचा साज ह्यो चांगला पळाला म्हणून.
आणि मी मागे बघितलं तर तुम्हाला अ, तुमच्या फिटनेसवर येतो खूप अ, सारा तुमचा हेवीवेट झाला होता, आता तो पण कमी झालाय आणि महबूब पण रुटीनला आलाय, काय त्याच्या मागचं कारण काय?
काय मालक ऊर्जेत दिसला तर बैल पण ऊर्जेत दिसतं. बैलाची जशी फिटनेस ठेवायला पाहिजे तशी मालकाची पण फिटनेस ठेवायला पाहिजे. असे मजेशीर विषय आहे म्हणून मजेशीरच बोलतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता आपला लाडका मथुर पण गेलाय पलाला, काय सांगाल?
लाडका मथुर पळायला गेलाय, आमची इच्छा आहे तो जिंकावा आणि शक्यतो आम्ही तिथे तिथं चाललेलो आहे आता, पण थांबलेलो आहे थोडा, आता गाडी सुटायची तयारी आहे, आता थोड्या वेळा तुम्ही गेल्यानंतर आम्ही तिथंच जाऊ लगेच.
आणि विशेष म्हणजे आज अ, भरपूर दिवसानंतर आपले सर्वांचे लाडके राहुल दादा पण मैदानामध्ये हजर आहेत.
तुम्हाला मागच्या आठवड्यातच बोललो आणि याच मैदानात बोललेलो का राहुलदादा लवकरच इलेक्शनच्या गडबडीत आहेत, ते शंभर टक्के लवकरच येतील. मला आता उपवास चालू आहेत, बिना चप्पल सुद्धा घालून न घालता तर इथे इथपर्यंत एवढ्या उन्हात आलेत, त्यांना एक शर्यतींची आवड आहे आणि त्यांचं ते आभार मानतो मी का एवढे बिना चपलीचे उपवास न जेवता खाता पिता एवढे शर्यतींचे, कारण की आवडच तसा आहे, छंदच तसा आहे बैलगाड्याचा.
चालेल, जाता आता शेवटचा प्रश्न घेतो कारण तुम्हाला वेळ झालेला आहे. अ, आता पुढचं नियोजन कसं काय असेल?
पुढचं नियोजन दादा मी कधी ठरवून करत नाही पहिले पहिल्यांदा, आणि जर सांगून करता आला असता तर माझ्या अजूनपर्यंत काही मी एवढे शरीर एवढ्या वरती आलोच नसतो, त्याच्यामुळे योग्य त्या ठिकाणी योग्य त्या वेळी मी निर्णय घेतो, त्यामुळे आता काय सांगता येणार नाही मला.
आजच्या मैदानाविषयी बोला ना, खूप चांगला मैदान झाला.
मैदानी योग गेल्या मैदानात पण बोललो का मैदानी योग शंभर टक्के चांगला आहे, बैलाला पाळण्यायोग्यता पण चांगला आहे आणि बैल आवरायला जागा फक्त एवढीच आहे का जी साईडून बैल जातात ते दगडी जास्त आहेत, थोडेफार ते बैलांच्या पायाला लागू नये एवढी का आयोजक कमिटीला विनंती असेल की तेवढे काढावेत.
चालेल, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि घरचा साज पुन्हा म- आम्हाला प्रेक्षकांना बघायला आवडेल लवकरच गुलालात.
धन्यवाद दादा.